मिळवण्यासंदर्भातचा प्रामाणिक प्रयत्न आहे, याबद्दल कुणाची शंका नाही. संपूर्ण समाज त्यांच्या भूमिकेच्या सोबत आहे. तथापि या ठिकाणी अनेक भूमिका पुढे येत आहेत. आजच मराठा क्रांती मोर्चाने पत्रकार परिषद घेऊन त्या ठिकाणी सरसकट कुणबी दाखल्याच्या संदर्भात कोर्टाच्या निर्णयाचा दाखला त्या ठिकाणी त्यांनी दिला. चव्हाण म्हणून आमचे आंदोलनकर्ते आहेत, त्यांची स्टेटमेंट मागणीची त्यांनी प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून पुढे आणली आणि त्यामुळं मराठा समाजाची भावना आज त्या ठिकाणी एक एक जण बोलायला लागलेला आहे. कारण मराठा समाजाची भूमिका हीच आहे की कुठल्या दुसऱ्या समाजाचं आरक्षण रद्द करून, कमी करून आरक्षण नको, दुसऱ्याच्या ताटातलं ओढण्याची मराठा समाजाची भूमिका कधीच नव्हती, आजही नाही. आणि त्यामुळं मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण हवं ही सार्वत्रिक भूमिका आज टप्प्याटप्प्यानं पुढे येताना त्या ठिकाणी दिसते. आणि या संदर्भात त्या पत्रकार परिषदेतून बरचसं चित्र या ठिकाणी स्पष्ट झालेलं आहे. मनोज जरांगे यांच्या पाठीशी समाज त्या ठिकाणी ठाम उभा आहे. पूर्वी लाखोंचे मोर्चे झाले, त्या मोर्चाला आंदोलनाला चेहरा नव्हता. कारण मी मागेही म्हणालो की मराठा समाजाच्या प्रश्नांची, समस्यांची, भावनांची गर्दी आहे. चेहरा असला नसला तरी आपल्या प्रश्नांची तीव्रता एवढी आहे की समाज त्यासाठी एकवटून लाखोंची गर्दी जम जमवतो आणि त्याच्यामुळे मराठा समाजात फूट पडणार नाही. कोण फूट पाडू देणार असतील तर ते कोणी सहन करणार नाही. सारेजण आम्ही जरांगेंच्या सोबत त्या ठिकाणी असूच. तथापि मला एक या क्रांती मोर्चाची भूमिका आवडली की सरकार आणि विरोधी पक्षांनी आरक्षणाबद्दल भूमिका घ्यावी, मतभेद घडवून आणू नयेत. जेव्हा आपण केवळ सरकारवर दोषारोप करतो कुठल्या विशिष्ट हेतूनी, त्यावेळेला मग शंका कुशंका त्या ठिकाणी निर्माण होतात आणि त्याच्यामुळे मला वाटतं या ठिकाणी मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण हवंय अशाच प्रकारची सार्वत्रिक भूमिका या ठिकाणी समाजाची आहे. आपण बघाल जाहिरातीवरून त्या ठिकाणी आज आपण वेगवेगळ्या प्रकारच्या स्टेटमेंट येत आहेत, अशोक चव्हाण करतायत, संजय राऊत करतायत. मला वाटतं मराठा समाजाला ई डब्ल्यू एस मधनं ज्या काही लाभ मिळाला तो सांगण्या इतपत ती जाहिरात होती. म्हणजे तात्पुरत्या उपाययोजना म्हणून त्या ठिकाणी काय काय करतंय हे दाखवण्याचा तो प्रयत्न त्या ठिकाणी होता. परंतु अशोक चव्हाण हे अवसरवादी आहेत आणि त्याच्यामुळं आपण मराठा आरक्षण समितीचे उपसमितीचे अध्यक्ष असताना काय निष्काळजीपणा केला ते महाराष्ट्रातील जनतेनं पाहिलंय, मराठा समाजाने पाहिलंय. मग आता या ठिकाणी आयती पोळी भाजता येते का अशा प्रकारचा अवसरवादी प्रयत्न अशोक चव्हाणांचा या ठिकाणी दिसतोय. संजय राऊत तशाच प्रकारे संधू साधू म्हणजे भोंदू बाबा वक्तव्याच्या बाबतीत म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही की तेही आज त्या ठिकाणी जाहिरातींवर टीका करताना दिसतायत. उद्धव ठाकरे राज्याचे मुख्यमंत्री असताना अडीच वर्षात आरक्षणाच्या संदर्भात काय केलं ते आपण सांगत नाही. उलट शिवसेनेनं, उद्धवजी ठाकरेंच्या शिवसेनेनं त्यावेळेला मराठा समाजाच्या नेत्यांना डावलण्याचं, दाबण्याचंच काम केलंय. नारायण राणे असतील, रामदास कदम असतील आणि एकनाथ शिंदे साहेब असतील. त्यामुळे मराठा समाजाप्रती काय प्रेम आहे हे महाराष्ट्रातील जनतेनं या ठिकाणी पाहिलेलं आहे. आणि जर समोरच्याची भूमिका निगेटिव्ह असेल तर आपण बोलू शकतो. राज्याचे मुख्यमंत्री मराठा आरक्षणाच्या बाजूने ठाम आहेत, परंतु त्यांना समाजाची कुठलीही दिशाभूल करायची नाही. संविधानाच्या आधारे टिकणारं आरक्षण त्यांना द्यायचं आहे आणि त्याच्यामुळं मुख्यमंत्र्यांच्या मराठा समाजाच्या विषयाच्या भूमिकेवर कोणी संशय घेऊ शकत नाही आणि त्याच्यामुळं दिशाभूल या ठिकाणी करून समाजाला त्यांना फसवायचं नाही आणि कुणीही फसवू नये. देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीत आरक्षणाच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर त्यांनी ॲक्च्युली कृती केल्या, आरक्षण दिलं, कोर्टात टिकलं, सुप्रीम कोर्टात नाकारलं गेलं नाही. उद्धव ठाकरे सरकारच्या नाकर्तेपणामुळे ते गेलं, दुर्लक्षपणामुळे गेलं. त्याच्यामुळं आरक्षणाच्या बाजूनं सकारात्मक भूमिका असणारे देवेंद्रजी उपमुख्यमंत्री आहेत. थोड्याच वेळापूर्वी अजितदादा पवार यांनी सुद्धा मी मराठा समाजातनं आलोय, त्यामुळे समाजाच्या प्रती माझ्याही संवेदना आहेत. मग एकनाथरावजी शिंदे आहेत, अजितदादा आहेत, देवेंद्रजी आहेत.
कुठे त्यांनी मराठा आरक्षणाच्या विरोधी भूमिका घेतली, कुठे त्या ठिकाणी टाळाटाळ करण्याची भूमिका दिली घेतलेली आहे, परंतु त्यांना शाश्वत आरक्षण द्यायचं आहे, समाजाची दिशाभूल करायची नाही, हे समजून घेण्याची अत्यंत या ठिकाणी आवश्यकता आहे. आत्महत्या रोखण्याच्या संदर्भात त्या ठिकाणी मागणी होते. मराठा समाजातील तरुणांनी आत्महत्या करता कामा नये, सरकारने गांभीर्यानं लक्ष देऊन यावर एक वेगळी यंत्रणा उभी करण्याची त्या ठिकाणी अपेक्षा आहे. आणि मला वाटतं मराठा समाजामध्ये मतभेद असू शकतील, कारण अनेक शेकडोच्या मराठा समाजात संघटना आहेत, वेगवेगळ्या प्रकारची भूमिका त्यांच्या असतात, परंतु त्यांना जायचं एकाच ध्येयाप्रती मराठा आरक्षणासाठी. त्याच्यामुळे मनभेद आमच्यात नाहीत, ही भूमिका रास्त आहे. त्यामुळं कुणीही मराठा समाजाच्या हिताची भूमिका त्या ठिकाणी घेत असताना कोणी आडवं येणार नाही, कुठलेही मतभेद नाहीत, परंतु राजकीय भूमिका या ठिकाणी कोणी घेता कामा नये, तशा प्रकारचा वास येता कामा नये, आपल्याला कोणतरी चालवतंय अशा प्रकारची त्या ठिकाणी जराही समाजाला त्या ठिकाणी शंका कुशंका येता कामा नये, याची आपण सगळ्यांनी काळजी घेऊया. आम्ही सगळे जरांगेंच्या सोबत आहोत. त्या ठिकाणी नारायण राणेसाहेब बोलले, रामदास कदम बोलले, म्हणजे आपली भूमिकाच कोणी मांडायची नाही असं काही कारण नाही, किंवा एक कोण मालक असल्यासारखं बोलूनही त्या ठिकाणी चालणार नाही. प्रत्येकाला आपलं मत असतं, लोकशाहीने तो मत मांडण्याचा अधिकार दिलाय. पण एक गोष्ट खरी आहे की मत मतांतर काही असली तरी मराठा समाज एक आहे आणि जरांगे त्या ठिकाणी जर निस्वार्थी भावनेनं प्रामाणिकपणे त्या ठिकाणी काम करत असतील तर आम्ही सगळे त्यांच्या सोबत त्या ठिकाणी आहोत. समाजात कुठलेही मतभेद त्या ठिकाणी नसतील, परंतु कायदेशीर संविधानिक भूमिका त्या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी घेतली पाहिजे आणि सगळे मिळून आपण मराठ्यांना, मराठा समाजाला आरक्षण मिळवून देऊ. मराठा म्हणून त्या ठिकाणी आरक्षण हवंय, कारण मराठा म्हणून स्वतंत्र नोंद आहे. मराठा समाजाला त्या ठिकाणी आरक्षण देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेलं आहे, टिकलेलं आहे, सुप्रीम कोर्टाने नाकारलेलं नाही. या संदर्भात क्युरेटिव्ह पिटिशन दाखल झालेले आहेत व पुन्हा आपल्याला ज्या गोष्टीसाठी ते आरक्षण नाकारलं त्या दुरुस्त्या करून किंवा सरकार त्यावर मार्ग शोधतंय, निश्चितपणे या ठिकाणी मराठा समाजाला सरकार आरक्षण देईल यावर मुख्यमंत्र्यांचा ठाम विश्वास आहे, त्यांची भूमिका आहे. आमच्या सगळ्यांचा तशा प्रकारचा विश्वास आहे. समाजानेही आरक्षण मिळालं तर एकनाथरावजी शिंदे साहेबच देतील, हेच सरकार देईल, हे मी पुन्हा एकदा या ठिकाणी अधोरेखित करू इच्छितो.
काही वेळापूर्वी सुप्रिया सुळेंनी असं म्हटलंय की आरक्षणासंदर्भात सविस्तर चर्चा व्हायला हवी, यासाठी सरकारने लवकरात लवकर विशेष अधिवेशन बोलवावं.
मला वाटतं सर्व पक्षांना बोलावून राज्याचे उपमुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही मुख्यमंत्री यांनी त्या ठिकाणी तपशीलवार चर्चा केली. त्यातनं त्या ठिकाणी शिंदे समिती गठीत झाली. ओबीसीतना आरक्षण न देता त्या ठिकाणी मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण द्यावं अशा प्रकारचं सर्वांचं मत बनलं. कारण समाजात समाजामध्ये तेढ नको. उद्या त्या ठिकाणी आदिवासींविरोधात त्या ठिकाणी धनगर, मराठा विरोधी कुणबी, ओबीसी अशा प्रकारचं आपलं महाराष्ट्र एक चांगलं राज्य आहे. जाती जातीमध्ये तेढ आणि संघर्ष नकोय आणि मराठा समाज सातत्यानं या ठिकाणी शांततेची भूमिका घेऊन जगासमोर आदर्श निर्माण करणारा समाज आहे. म्हणजे लाखोंचे मोर्चे निघाले, प्रचंड गर्दी होती, जगाचं लक्ष वेधलं, पण टिपूसभर सुद्धा त्या ठिकाणी शांततेचा भंग झाला नाही. एवढा प्रगल्भ मराठा समाज त्या ठिकाणी आहे आणि त्याच्यामुळे तो शांततेत राहील. आत्महत्या कोणीही करू नये, सगळ्यांचंच ते आव्हान आहे आणि त्याच्यामुळं मराठा म्हणून आरक्षण मिळावं अशी मराठा समाजाची भूमिका आहे.
जरांगे पाटील अ, पुन्हा एकदा अल्टिमेटम जे आहे ते देत आहेत. त्यांचं म्हणणं आहे की पुन्हा एकदा उद्यापासून उपोषणाला मी बसणार आहे.
नाही, ते आंदोलन करते आहेत. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे आणि तेही आपल्या समाजासाठी आंदोलन करतायत, त्याचा आम्हालाही अभिमान त्या ठिकाणी आहे. परंतु आंदोलन करत असताना वस्तुस्थिती दर्शक प्रॅक्टिकल भूमिका घेण्याची सुद्धा आवश्यकता आहे. मला सांगा, जर एका ठिकाणी याचिकेद्वारे आलेला निर्णय सरसकट कुणबी दाखला देता येत नाही तर कोर्टाला आपण ओव्हररूल करू शकतो का? ओबीसीतना आरक्षण नको, समाजा समाजामध्ये तेढ नको अशा प्रकारची सर्व पक्षाची सर्व समाजाची भूमिका असताना आपण तिथं नेमकं काय भूमिका घेणार? मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण हवेत ही आपली भूमिका आहे आणि त्याच्यामुळे मला वाटतं आरक्षण हे फक्त आता सरकार जे क्युरेटिव्ह पिटिशन केलंय किंवा पुन्हा मागासवर्ग आयोग नेमून ज्या काही त्रुटी ज्याच्या आधारे कोर्टाने त्या ठिकाणी सांगितलं त्या रेक्टिफाय करून कायद्यात टिकेल असं त्या ठिकाणी आरक्षण देण्याची आवश्यकता आहे. नाही तर पुन्हा मराठा समाजाला आरक्षण दिलं परंतु ते टिकलं नाही म्हणजे दिशाभूल केली असं होईल. आम्ही आमची दिशाभूल करून घेणार नाही. अगदी राज्याचे मुख्यमंत्री सुद्धा दिशाभूल करून खोटं आरक्षण तात्पुरतं समाधान त्या ठिकाणी देऊ इच्छित नाही. त्यांना परमनंट कायद्याच्या चौकटीत बसवून मराठा आरक्षण द्यायचं आहे, समाजाची दिशाभूल करायची नाही.
निवडणुकीच्या तोंडावर निवडणुकीच्या तोंडावर सरकार सकारात्मक असताना कुठेतरी सरकार अस्थिर करण्याचा प्रयत्न होतोय अशी एक चर्चा सुरू झालेली आहे.
नाही, मला वाटतं आता म्हणून भूमिका पुढे येत आहेत. मराठा आरक्षणाच्या संदर्भात सरकारी पक्षातल्या तिन्ही पक्षाची भूमिका आरक्षणाच्या बाजूने आहे. विरोधी पक्षात असणाऱ्या विरोधी पक्ष नेत्यांची भूमिका सुद्धा आरक्षणाच्या बाजूने आहे. त्यामुळे आरक्षणाच्या विरोधात कोण आहे? महाराष्ट्रातील सगळ्यांना वाटतं मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, फक्त ते आता कसं मिळावं यासाठी काही टेक्निकल संविधानिक अडचणी आहेत, त्या एकत्रितपणे दूर करून आरक्षण देण्याची आवश्यकता आहे आणि त्या सगळ्या दूर करून मराठा समाजाला आरक्षण दिलं तर शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालचं सरकारच देईल. कारण चाळीस वर्ष झाली अनेक मराठा मुख्यमंत्री झाले, कोणी आरक्षण दिलं नाही. त्याच्यामुळे त्यांच्याकडून अपेक्षा नाही, करणाऱ्यांकडूनच अपेक्षा आहे. म्हणून शिंदे साहेब हेच आरक्षण देतील यावर राज्यातील जनतेचा आणि मराठा समाजाचा ठाम विश्वास आहे.
भाऊ, तुम्ही आता म्हणलात की बरेच अडथळे आहेत या सगळ्यामध्ये, तर नेमके कोणते अडथळे या मार्गात आहेत, त्याचबरोबर अटीशर्ती आणि निकष काय आहेत काय?
विरोधी पक्षनेते
नाही, मला आपण सांगा, सुप्रीम कोर्टाने जी ऑर्डर दिली त्यांनी त्या ठिकाणी मागासले पण सिद्ध करू शकले ना अशा प्रकारचं त्यांचं म्हणणं आहे. मग डाटा कमी आहे का, मागासले पण सिद्ध करायला आणखी काय करावं लागणार आहे का, या सगळ्या गोष्टी त्या कायद्याच्या चौकटीत आपण बघाल राणे साहेबांनी समितीने अहवाल दिला होता परंतु ते टिकलं नाही. मग देवेंद्रजींनी दुरुस्त केली, त्यांनी त्या ठिकाणी आयोग नेमला, गायकवाड आयोग, आणि सगळ्या गोष्टी नियमानुसार करत ते आरक्षण टिकवलं होतं. तशाच पद्धतीनं आता पुन्हा जी काही संविधानिक कायदेशीर प्रक्रिया करून टिकणारं आरक्षण हे देण्याची मानसिकता शिंदे साहेब आणि या सरकारची आहे.
पण ओबीसी मधून आरक्षण दिल्यावरती आम्ही सुद्धा कायदेशीर लढाई लढू असं विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार म्हणतायत. नेमका मग तोडगा कसा काढायचा?
याला याला लागूनच भाऊ मुळात
कारण कारण जरांगे पाटील ज्या प्रकारची मागणी करतायत की मराठी मराठा कुणबी आम्हाला प्रमाणपत्र देण्यात यावं आणि दुसरं ओबीसी मधून आरक्षण देण्याची तर पुन्हा मागणी जोर धरते.
भाऊ याला लागूनच वडेट्टीवार असं म्हणतायत की कुणबीमधून देऊच देणार नाही. एका बाजूला विरोधी पक्षात असताना ते म्हणतायत की सरकार मूळ काढत नाही, लक्ष देत नाही, आणि दुसऱ्या बाजूला स्वतःच्या म्हणजे स्वतः ते ओबीसी नेते आहेत तिथे देखील ते एक खोडा घालतायत. मागच्या काही दिवसांपासून म्हणाले
मला वाटतं काही सुप्त शक्ती मराठा आरक्षणावर स्वार होऊन काही विरोधी पक्ष मराठा आरक्षणाचं भांडवल करून ओबीसींवर स्वार होऊन राज्यामध्ये संघर्ष टोकाचा उभा राहावा अशा प्रकारचा एक सुप्त हेतू आहे की काय, अशा प्रकारची शंका दिवसेंदिवस पुढे येते. आणि म्हणून सरकारने समंजसपणाची भूमिका घेत आज मराठा आरक्षण देण्यासाठी कटिबद्ध आहे, त्यावर काम सुरू आहे. आणि त्याच्यामुळे आपण बघाल सरकारची मराठा आरक्षणाच्या बाजूनी भूमिका आहे, विरोधी पक्षाची मराठा आरक्षणाच्या बाजूनी भूमिका आहे. सरकार ओबीसी मधनं त्या ठिकाणी दुसऱ्याचं काढून आरक्षण देऊ नये, त्यांचं आरक्षण त्यांना राहावं ही भूमिका आहे. वडेट्टीवार किंवा विरोधी पक्ष सुद्धा बोलते की ओबीसीतनं आरक्षण नको. मग अशा वेळेला एकत्रितपणे सरकार विरोधी पक्ष एकत्रित होऊन, वेगवेगळ्या प्रकारच्या संघटना एकत्रित होऊन जो संविधानिक मार्गानं टिकणारं जर आरक्षण मिळेल तेच त्या ठिकाणी दिलं पाहिजे. कुणी कोणाला त्या ठिकाणी उचकावून महाराष्ट्रातली शांतता भंग होऊ नये याची त्या ठिकाणी काळजी घेण्याची आवश्यकता आहे.
रामदास कदम असे म्हटले म्हणतायत की आता जेवढे आरक्षण मुद्दे जे आहेत ते उपस्थित केले जातात, अशी आंदोलनं केली जातात वेगवेगळ्या समाजाकडून, आपलं सरकार असताना म्हणजे जे सरकार आताच आहे त्याच्या विरोधात, त्यामागे कुठेतरी हात दिसतोय, अप्रत्यक्षरित्या विरोधकांवरती त्यांनी टोला लगावला.
नाही, रामदास कदमांच्या बोलण्यामध्ये तथ्य आहे. कारण आपण बघाल ज्या वेळेला देवेंद्र फडणवीस साहेब या राज्याचे मुख्यमंत्री होते त्यावेळेला आंदोलनं तीव्र झाली, त्याला खतपाणी घातलं, परंतु मराठा समाजाची योग्य मागणी होती. देवेंद्रजींनी शेकडोंचे मोर्चे हाताळले, कोर्टात टिकणारं आरक्षण दिलं होतं. आता पुन्हा सरकार या ठिकाणी आलंय, शिंदे साहेब फडणवीस साहेब दादांचं पुन्हा त्या ठिकाणी अशा प्रकारच्या गोष्टी होत आहेत. मग मध्यंतरीचा अडीच वर्षाचा उद्धव ठाकरेंचा कालावधी होतं, तो काय बॅन पिरियड होता का? त्या वेळेला का नाही अशा प्रकारच्या गोष्टी झाल्यात? आणि त्याच्यामुळे मग जाणीवपूर्वक कोणी खतपाणी घालतंय का सरकार किंवा कोणी व्यक्ती नेते यांचा द्वेष करत, अशा अर्थानं रामदासभाईंचं ते विधान आहे. परंतु जरी काही असलं तरी समाजाचा प्रश्न आहे, समाजाची गरज आहे आणि त्यामुळं मराठा आरक्षण मिळालं पाहिजे, हे आमच्या सगळ्या नेत्यांची त्या ठिकाणी भूमिका आहे. आणि जरांगे आंदोलन करतायत, तो चेहरा आंदोलनाचा होत असतील तर आम्हाला हरकत नाही, आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी आहोत. परंतु समाजाची दिशाभूल होता कामा नये. शाश्वत संविधानिक टिकणारं कोर्टात आरक्षण सगळ्यांना हवंय.
एकीकडे राज्यामध्ये पाच हजार दोनशे कोटीचे ड्रग्ज जप्त झाले, तर दुसरीकडे सुप्रिया सुळेंनी देवेंद्र फडणवीस हे नापास गृहमंत्री आहेत, त्यांनी राजीनामा द्यायला हवा अशी प्रतिक्रिया दिली आहे. यावर आपलं नेमकं काय म्हणणं आहे?
आपल्या सगळ्यांना माहीत आहे देवेंद्रजीचं क्वालिफिकेशन काय आहे ते, आणि ते जे शाळेपासून इथपर्यंत आता एकदाही नापास झाले नाहीत.
त्याच्यामुळे त्यांची बुद्धिमत्ता, त्यांची क्षमता संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे. ते ना कुठल्या पबमध्ये जात किंवा ना कुठल्या ड्रग्ज घेत, त्याच्यामुळे त्यांना या सगळ्या गोष्टीच्या ड्रग्ज घेणाऱ्यांच्या विषयी पण घृणा आहे आणि त्या ठिकाणी ड्रग्ज निर्माण आणि विक्री करणाऱ्यांच्या विषयी पण घृणा आहे. आणि त्याच्यामुळे ड्रग्ज कोण कोण घेतात त्यांचाही ते बंदोबस्त करतील आणि ड्रग्ज निर्माण करणाऱ्यांचा आणि वितरण करणाऱ्यांचा पण बंदोबस्त करतील. अशा प्रकारचे ते डिस्टिंक्शन मधले गृहमंत्री आहेत.
परंतु ह्या सगळ्यावर म्हणजे खास करून पवार गटाकडून वारंवार मराठा आरक्षणावर टार्गेट करण्यात येते, वेगवेगळ्या अधिवेशनाची मागणी करतायत, पण आतापर्यंतचा काळ बघितला तर सर्वाधिक सत्तेत होते स्वतः शरद पवार, तीन चार वेळा मुख्यमंत्री राहिले, तेव्हा कधी झालं नाही. अगदी तुम्ही म्हणल्याप्रमाणे फक्त पवार गटाकडूनच जाणीवपूर्वक दरवेळी या गोष्टी होतात.
ना आपण बघा की त्यांनी सातत्यानं नरोवा कुंजरोवाची भूमिका घेतली आणि आजच मगाशी मी मराठा क्रांती मोर्चाची प्रेस ऐकली की सोळा टक्क्याची सुद्धा त्यांनी त्यावेळेला ओबीसीमध्ये ढकलून दिलं, तर त्यावर आपण काथ्याकूट करत नाही. पण एका वेळेला मल्टीपर्पज गेम कसे करावेत आणि राजकीय पोळी कशी भाजावी हे गेली चाळीस पन्नास वर्ष महाराष्ट्रात ते करत आलेत. त्यांनी आपली कधीच स्पष्ट भूमिका त्या ठिकाणी केली नाही. आजही मराठा समाजाला आरक्षण द्यावं का अशी ठोस भूमिका घेऊन ते येत नाहीत. मराठा समाजाच्या आंदोलकांना जरांगेंना भेटायला जातात आणि दुसऱ्या दिवशी ओबीसी समाजाच्या मार्गदर्शनाला जातात शिबिरात, सांगतात ओबीसीतनं आरक्षण देणार नाही. त्याच्यामुळे कालची भूमिका वेगळी, दुसरी दिवशीची भूमिका वेगळी आणि त्यांना अशा प्रकारची संधी आली तर त्याचा राजकीयदृष्ट्या कसं काय लाभ घ्यायचा हे आतापर्यंत त्यांनी नीट साधलेलं आहे. परंतु आता मराठा समाजाला कळून चुकलेलं आहे प्रामाणिकपणे कोण आपल्या मागे आहे आणि आपला फायदा घेऊन आपल्या खांद्यावर बंदूक ठेवून राजकीय स्वार कोण हो पाहतंय हे मराठा समाजातील सजग जनतेला नीट कळतं.
भाऊ, बीडमध्ये एक घटना घडलेली आहे, आदिवासी महिलेला विवस्त्र करण्यात आले, यावर congress आता टीका करते आणि या सगळ्या प्रकरणात चौकशीची मागणी करते, कसं पाहतात?
ना अशा प्रकारची घटना झाली असेल तर चौकशीही झालीच पाहिजे. कोण आहेत काय आहेत हे महत्त्वाचं नाही आहे. कुठल्याही समाजाविषयी, आदिवासीच काय, कुठल्याही समाज आणि महिलेच्या विषयी अशा प्रकारची घटना जर झाली असेल तर ती योग्य नाही. त्यामुळे चौकशीची मागणी रास्तच असेल, याला कोण विरोध करायचा काही कारण नाही.
भाजपच्या आमदारांनी त्यांच्या पत्नी आणि तिघांवर गुन्हा दाखल देखील केला.
मी आत्ताच आपल्याला सांगितलं, कोणी असलं तर अशा प्रकारची घटना त्या ठिकाणी ती निंदनीयच आहे, कोणीच त्याचं समर्थन करू शकत नाही.
सर, शिवसेनेचे आमदार खासदार आता भाजपच्या चिन्हावरती लढणार अशी काही माहिती समोर येते, कारण त्यांच्यावरती न्यायालयीन कारवाईची एक टांगती तलवार आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुका शिवसेनेचे आमदार खासदार हे भाजपच्या चिन्हावरती लढू शकतात का?
आता हे सांगणारी मी अथॉरिटी नाही. एकतर लढवणाऱ्यांना विचारा, म्हणजे ते सांगतील, किंवा जे त्या ठिकाणचं आमचं शीर्षस्थ नेतृत्व असतं केंद्रीय, ते ठरवू शकतात. त्याच्यामुळे या प्रश्नाचं उत्तर आयदर शिवसेनेचे लढवणारे देऊ शकतील किंवा आमचं शीर्षस्थ नेतृत्व देऊ शकतं.
संजय राऊत असं म्हटले की आतापर्यंत तीन मराठा तरुणांची आत्महत्या झालेली आहे, चौथी आत्महत्या जर झाली तर सरकार विरोधात गुन्हा दाखल जो आहे तो करावा लागेल असं ते म्हणले.
नाही, आता याच्यावर हा वादाचा विषय होऊ शकत नाही. आत्महत्या होताच कामा नये. मराठा समाजातल्या तरुणांनी त्याची काळजी घ्यावी, सरकारही त्याची काळजी घेईल. परंतु मेलेल्याच्या टाळूवरचं लोणी खाण्याचा प्रयत्न संजय राऊतांनी करू नये. तुमचं अडीच वर्षाचं सरकार असताना आत्महत्या झाल्या त्यावेळेला तुमच्यावर किंवा उद्धव ठाकरेंवर गुन्हा दाखल केला होता का? त्याच्यामुळे मला वाटतं आपला तो बाबे आणि दुसऱ्याचं कार्ट ही राऊतांची दुटप्पी भूमिका नेहमी राहिलेली आहे आणि ती लोकांना कळते, लोकांना माहिती आहे.
हिंदीत घेऊया आता.
हम्म.
त्या.